काही मशीनवाला एक येणा झालाय. फोन आता बघू, फोन करतो काय. हॅलो,
हॅलो.
हे आप्पा मशीनवाला आहे काय?
होय, मशीनवालाच आहे, बोला की.
आ, ते मशीन पाठवून द्या किती मका करायची आहे राव.
किती आहे मका हो?
मका आता काय झाल्यावर कळेल की किती होते काय होते.
होईल किती?
मका होईल की एक वीस पंचवीस पोती तर कमीत कमी.
बरं, मका करून खाली जमिनीवर टाकणार आहे का?
म्हणजे नेमकं काय करायचं आहे तुम्हाला?
नाही नाही, मका करून जमिनीवर टाकणार आहे का पोती भरणार आहे असं म्हणतोय.
का भरून देणार आहे का तुम्ही?
अरे बाबा, मशीन संग ट्रॅक्टर पाठवून द्यायचा आहे, डोक्यावर धडायला का का येडबेड झालंयच, मला काय कळना तुझा.
तुम्ही एक काम करा, तुम्ही फक्त मशीन पाठवून द्या.
हां. बर.
मी ते आम्ही घरी नेऊ, खाली टाकू ना हाय असे अजून पेरू.
बर. हा, किती एकर मका होती तुमची हो?
काय करायचं आहे काय नेमकं मला?
अहो, मका किती एकर होती त्या हिशोबाने नाही, मला मोठं खळं बघायला जायला बरं ना.
सांगितले की पंचवीस पोती मका होईल म्हणून कमीत कमी.
बर. मग तुम्ही राव बुरटच दिसताय राव.
ए यार,
पंचवीस पोती म्हणजे किती एकर भर आहे ना तुम्हाला? रान किती एकर भरच आहे?
ती आता ही मस्तीची भाषा करू नको बरं सांग.
असताना तुम्ही बुरटाय उघडं दिसते. पंचवीस पोती म्हणजे किती होते?
ए यार, तुझ्यानं होतंय का नाही सांग फक्त.
अरे पंचवीस पोत्याने किती पैसे यायचे इथं?
तुझ्यानं होतंय का नाही सांग तेवढं फक्त.
बरं, असं करा, अं, मका पेरताना बी कुठलं वापरलं तो?
हम्म. ॲडव्हान्टेज होतो
हे राव, ॲडव्हान्टेज बी बरोबर नाही तो.
का?
तुम्ही दूधगंगा वापरायला पाहिजे होतं. व दूधगंगा कसं होतं माहिती आहे का? असे म मशीन जर आले तर मका करायची मशीनमध्ये घालायची गरज नव्हती.
हम्म.
असं क- कणीस उचलून नुसतं असं खाली दगडावर टाकला, खाळ दिशी मका निघत होती बघ.
अरे बाबा, आम्ही काय करायचं काय नाही हे तू सांगायची गरज नाही रे आम्हाला. आम्ही शेतकरी आहे.
बर, मग काय करायचं तुम्हाला, काय पाहिजे?
मशीन पाहिजे, म- मका ती क- करून घ्यायची आहे. पाऊस लागलाय हे करायला.
कसली मशीन?
मका करायची मशीन सांगतोय.
मका करायची मशीन होय.
हम्म.
बरं बरं, ते मका करायच्या आधी तुम्ही म, एकरी शेणखत किती टाकलं होतो?
तुला नेमकं करायचं आहे काय सांग. मशीन पाठवणार आहेस का नाही?
हां, हॅलो.
हा.
ते शेणखत किती टाकलं होतो एकरी?
ए यार, तुला काय करायचं आहे तेवढं ते मशीन कधी पाठवू दे सांग. एक तर लागलाय पावसाच यायला. ब- म- रोजगारी इथे एक सात आठ जण बसली ती, त्यांचं चार हजार होत्यात, मकच व्हायचं पन्नास हजार. आणि पाऊस जर पडलं कुठलंच हाताला येत नाही.
हां. हं.
ही चार हजारी पण ब पदरचं द्यायला लागतील, चपल्या डोक्यावर घालून यायला लागतील रानातनं चिखलातनं.
मग मी कॅमेरा घेऊन येऊ का फोटो काढायला?
कशाला
अ, डोक्यावर चपल्या घेतल्या कसं ते इटल मग तुकाराम का संत महाराज कुठलं करत होते की.
लगा मस्तीच बोल नको तू. म मशीन पाठवतोयस का नाही सांग पहिली तेवढी. आणि पुन्हा मग
मशीन पाठवणार की माझा धंदाच आहे ते. आणि मशीन न पाठवायला काय झालं, धंदाच आहे माझा.
मग मापा कशाला काढतोयस तू?
अहो, माहिती म्हणून विचारतो तुम्हाला हो.
बी कुठलं वापरलंय, खत किती घातलंय तुम्ही?
बरं, आता मला सांगा. हॅलो.
हा
हॅलो, हां, मला सांगा, अं, कुठल्या महिन्यात मका पेरली होती हो?
हा. अरे तुला आता कसं सांगू आता मलाच कळेना झालंय.
हॅलो.
हा.
हां, मी काय विचारलं होतं तुम्हाला, कुठल्या महिन्यात मका पेरली होती हो?
अरे फिरू दे, तुला काय करायचं आहे ते ना? तू मशीन तेवढी पाठवून दे पाठशील ना.
का? मशीन पाठवून देतोय की हो.
कुठल्या महिन्यात पेरली होती, कुठलं बी वापरलं होतं, शेणखत किती घातलं होतं, तुला काय करायचं रे ते ना?
हां बरं ठीक आहे, पाठवून देतो मशीन, पण ऐकून घ्या जरा माझं. वाकरवाडा गाडी कुठला आणलं होतो?
अरे तुला आता का नाही,
काय?
अरे बा- पाठवतोय कधी सांग फक्त तू.
अहो ते एक वाको पाठवणार आहे की हो, त्याचा विषय नाही.
का पाठवतोयस का नाही सांग मशीन.
वाकुरी कशासाठी म्हणतोय, मशीन येताना कलंट द्यावं, वाकडे तिकडे होत्या म्हणून विचारतोय मी तुम्हाला, तर तुम्ही मलाच उलटं बोलता राव.
तू एक काम कर,
पलटी झाल्यावर काय करणार आहे तुम्ही सांगा बरं बघू.
तू एक काम कर, ही एक हेलिकॉप्टर मागव आणि त्या मशीन मशीनला त्या म, हे कर, हेलिकॉप्टरनं आणून ठेवू देत आमच्या कणसापाशी मका.
हां हां बरं, मकाला पाणी किती दिल दिल ते हो?
पुन्हा अजून तीच बघ, तुला मशीन पाठवायची आहे का नाही सांग फक्त.
अहो मशीन पाठवणार आहे मी हो. बरं मला सांगा, एक एकूण सांगा मला, किती पाण्यात मका येते हो?
अरे ती येऊ दे, किती यायचं आहे ते, तू मशीन पाठवतो का नाही सांग फक्त.
नाही कसं झालंय आता ह्या ह्या ह्याच्यात मी विचारतोय कशासाठी तुम्हाला, तुम्ही चिरडीला येऊ नका हो, तुम्ही असं शांत बोला हो. काय विचारतोय माहिती आहे?
अरे बोलायला माझ्यापाशी टाइम नाही, एक तर पावसाचं वातावरण झालंय.
अहो मी का विचारतो जरा ऐकून घ्या हो. जर तुम्ही पाणी आता लवकर दिलं असलं मका काढायचे चार दिवस, तर मग मशीन माझी घुसल ना, सात टन लोड असतो त्याचा हो.
अरे बाबा नाही घुसत मशीन, तू लवकर पाठवून दे.
मशीन घुसली तर ट्रॅक्टर आहे काढायला तुमच्याकडं?
ती बघतो माझं मी काय करायचं आहे ते, तू पाठव मशीन पहिली.
बरं माणसं किती आहेत मका करायला बोलले?
अरे तुला आता सांगितलेलं कळतं का? मग काय सांगितलंय, सात आठ माणसं आहे ती, चार हजार रुपये गेले तर
बरं आठ मग दहा का माणसं गोळा केली नाही तुम्ही?
दहा माणसं मग काय- कशाला गोळा करायची ती?
अहो मका भरायला लागते एक एकदा मशीन चालू झाली का माणसं बक्कळ लागते हो, तिला घास तुटून चालतंय ना, तर मग मका फुटतंय हो.
का तुला उचलून न्याय बी जाय काय कुठं? अरे तुझा घास तुटू देत नाही, तू मशीन तेवढी पाठव पहिल्यांदा पाठशील ना.
अहो सगळं खरं, तुम्ही चिरडीला येऊ नका हो, तुम्ही ऐकून घ्या की माझं जरा.
तुझं ऐकायला मला टाइम नाही, तू मशीन पाठवतोयस का नाही तेवढी सांग फक्त मला.
बरं रा घर तुमच्या खळ्यावर यायला वाट आहे का हो?
अरे वाट बीट सगळं आहे, तुला माहित नाही बे वाट आहे का नाही, कशाला इच्छा लागलाय तिसरं बोला,
हम्म. मी कशाला आलोय?
कशाला आलोय म्हणजे?
अहो तुमचा रॉंग नंबर लागलाय फोन ना, जरा बघून लावा जावा.
अरे काय मूर्ख बीर काय काय रे तू?
मग तुम्हाला कळत नाही का मका खळं करायच्या अगोदर खळं करायसाठी तुम्ही मला बोलवताय आणि मी तुला दुसरं विचारतोय म्हटलं तुला कळायला पाहिजे की.
तुला कळायला नव्ह, तुला खरंच लागा तू बिना आकली जायला का तू शेतकऱ्याची लागलाय चेष्टा करायला.
तुमचा जरा मी तुमचा जरा मेंदू भाजून घ्या मालक.
माझा भाजण्यापेक्षा तुझा भाजून घे.
माझा भाजायची काय गरज नाही, मला काय गरज नाही. ते तुमचा कोण मशीनवाला आहे का नाही, मकाची मशीन म मका करणारा,
ठेव ठेव तू तुझं ज्ञान तुझ्याजवळ ठेव, ठेव पहिला फोन.
त्याला त्याला फोन लावा, एखादं बोकड बिकड कापा खळ्या.
उगं नको शहाणपणा शिकू आम्हाला, बघतो आमचा आम्ही बोकड कापा नाही कापा.
अहो लगे येते ती माणसं कशात येते ऐका सांगतो.
फोन ठेवतो.
बोकड कापा, जेवायला बी यायचं, खळ बी करायचं म्हणून सांगितल्यावर पळत येते ती माणसं. वरनं दारू बिरू दिली तर मग काय विषयच नाही.
येतोच का तू?
मी कशाला अहो, मी फोन लागलाय कुठं माहित आहे का तुम्हाला?
ते लागू दे, ठेवतो फोन.
तुम्ही सोलापूरचा आहे, मी कोल्हापूरचा आहे.
अरे असू दे कुठला तर, तू तू फोन ठेव पहिला.
तुम्हाला एक हे सांगू का? तुम्ही
ए अरे ठेव फोन, तू तु- तुझं ऐकायला रिकाम नाही मोकळा मी.
तुम्ही लय वैतागला का नाही, तुम्ही काय करा, मका बिका करा एका जरा आणि कोल्हापूर मार्गे गोव्याला जावा. जरा बीचवर जाऊन दारू बिरू पिऊन जरा नाचू बिचून जरा पोहून समुद्रात या, म्हणजे शांत हो चाल.
ए पेंडक्या, मी काय बेवडा आहे रे, दारू पितोय?
लय
लागला सांगायला कोल्हापूर मार्गे गोव्याला जावं, तिकडे जावं तिकडे जावं.
अरे पेंडक्यासारखंच केलंय की तुला कळत नाही का फोन बघून लावायला?
कशा पेंडक्यासारखं ब बघून लावायला दारुड बरा आलास तू, ठेव फोन.
लागला सांगायला मला, लागला ज्ञान त्याला. ठेव दारुडा.